महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला dhule शहरात निघालेली शिवपार्वती विवाह व अघोरी सेटअप भव्य मिरवणूक ठरली लक्षवेधी. जमनागिरी प्राचीन महादेव मंदिरात इंजिनियर जयप्रकाश महालेंतर्फे भाविकांना साबुदाणा खिचडी व केळी वाटप. जिल्ह्यात सप्तशृंगी महिला संस्था राबविणार देवराई प्रकल्प, मीना भोसले यांची पत्रकार परिषदेत माहिती. आणि माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वतीने SSVPS महाविद्यालयात घेण्यात आला महारोजगार मेळावा. जमनागिरी परिसरात आदिवासी समाजातर्फे वीर एकलव्य जयंती साजरी. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता dhule शहरातून शिवपार्वती विवाह व अघोरी सेटअप भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीने धुळेकर नागरिकांसह संपूर्ण आग्रा रोडचं लक्ष वेधून घेतलं. नाटेश्वर महादेव मंदिर मित्रमंडळ वाखारकर नगर धुळेतर्फे या भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत शिवपार्वती वेशातील रेड्यावर स्वार झालेल्या कलावंतांनी लक्ष वेधून घेतलं. तसेच एका ओपन ट्रॅक्टरवर कलावंतांनी अघोरी वेशभूषा साकारून चित्तथरारक जाळ काढणारी प्रात्यक्षिके दाखवून धुळेकरांना थक्क केलं. संपूर्ण मिरवणुकीत डीजेवरून भगवान शंकराची गाणी वाजताना अघोरी वेशातील कलावंत बेभान नृत्यात दंग झाले होते. मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नाटेश्वर महादेव मंदिर मित्रमंडळ वाखारकर नगरचे अध्यक्ष मनोज अहिरे, उपाध्यक्ष मनुभाऊ मिस्त्री, भोला अहिरे, चंदन पांडे, दादू मोरे, महेश अमृतसागर, हिमेश मोरे, आदी पवार, गौरव बेंद्रे, अमित कासार यांच्यासह कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. मिरवणुकीसाठी police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मिरवणुकीची क्षणचित्रे आणि चित्रीकरण अनेकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात बंदिस्त केलं.
मिस्त्री. देवाचे देव महादेव यांच्या महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण जगात तसेच विश्वमध्ये महाशिवरात्री ही धूमधडाक्यात साजरी होत असताना त्याचप्रमाणे dhule शहरात वाखारकर नगर नाटेश्वर मंदिर मित्रमंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षाप्रमाणे यावर्षीही या महाशिवरात्रीनिमित्त अघोरी सेटअपचं जे नियोजन केलेलं आहे ते संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात असा देखावा कुठेही पाहायला मिळालेला नाही. परंतु या मित्रमंडळाने या 4 वर्षापासून या देखावाचं आयोजन या नाथेश्वर मित्रमंडळाने आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे या मित्रमंडळाने दरवर्षाप्रमाणे कमीत कमी 7 दिवस या महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. ही मिरवणूक आम्ही शंकरजी भगवानची मिरवणूक या ठिकाणी dhule शहरातनं काढतो. त्याचप्रमाणे उद्या महाशिवरात्रीनिमित्त फराळाचं देखील आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे दिनांक 27 रोजी महाभंडाऱ्याचं आयोजन या मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तरी महाशिवरात्रीनिमित्त धुळेकर जनतेला, तमाम धुळेकर जनतेला व महाराष्ट्राच्या जनतेला सुख समृद्धी लाभो ही शंकरजी भगवान चरणी प्रार्थना करतो आणि या नवयुवकांना चांगली संधी मिळो आणि त्यांचे सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच police प्रशासनाचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझे एवढं बोलून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील जमनागिरी रोड परिसरात प्राचीन पुरातन महादेव मंदिर असून या मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त शेकडोंच्या संख्येनं भाविक भक्त येऊन महादेवाचं दर्शन घेत असतात. या ठिकाणी गेल्या 20 ते 22 वर्षांपासून इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या वतीने येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. साबुदाणा, खिचडी व केळी वाटप करण्यात येते. त्याचप्रमाणे या ठिकाणी गेल्या 8 वर्षांपासून जगदीश सिंग संधू पाचवीतील विद्यार्थी हा महादेवाची वेशभूषा धारण करून dhule शहरातील सर्वांना मंदिरात भेट देत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून या ठिकाणी जमनागिरी महादेव मंदिरावर महादेवाची वेशभूषा धारण करून शेकडो नागरिकांना त्याने दर्शन दिलं. या ठिकाणी इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी इंजिनियर जयप्रकाश महाले, श्रीमती मंजुळा महाले, सौ रामेश्वरी महाले, सुरेश चौधरी, भारती चौधरी, डॉक्टर गीतांजली सोनवणे, लीलाधर चौधरी, यशवर्धन महाले, नंदिनी महाले, माधुरी चौधरी, शहीद शेख, भैया बादीकर, वसंतकुमार, दिनेश गुजर आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी महाप्रसादासाठी वाटपासाठी अथक परिश्रम घेतले.
हर हर महादेव. मेरा नाम जगजीत सिंह संधू, त्रिलोक सिंह संधू. मैं यूनिवर्सल इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ता हूँ, 5वीं स्टैंडर्ड. मैं हर साल बनता हूँ, मेरा 8वां साल है ये बनने का. मैं हिंदुओं का कट्टर सनातन धर्म का फॉलो करने वाला ये बच्चा हूँ. जय महाराष्ट्र. हर हर. मैं हर हर भोलेनाथ के मंदिर में जाता हूँ, पूरे पूरे दुनिया के मंदिर में जाता हूँ. एक प्राचीन के मंदिर है, वहाँ पे भी आता हूँ. पूरे मंदिर में दर्शन दे के आता हूँ मैं प्राचीन के मंदिर में. जय सोनियल, सत श्री अकाल.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर श्री जयप्रकाश महाले व सौ रामेश्वरी महाले हे दोघं गेल्या 20 वर्षांपासून इकडे दर महाशिवरात्रीला भंडारा ठेवत असतात आणि सगळ्यांसाठी तो भंडारा असतो. ते श्रावण सोमवार असतात त्यावेळी पण एका श्रावण सोमवारी इकडे सगळ्यांसाठी जेवण असतं. हे गेल्या 20 वर्षापासून ते दोघं सातत्याने करत येत आहेत आणि यामध्ये कसलाही भेदभाव नसतो. मंदिरात त्यांची दरवर्षी सेवा असते, एक श्रावण सोमवारांना पण आणि महाशिवरात्रीच्या वेळी पण. जयप्रकाश महाले हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्यासोबत सौ रामेश्वरी महाले या त्यांच्या सौ त्यांचे मुलं यश महाले आणि त्यांची आई पण असतात सोबत त्यांच्या ह्या उपक्रमामध्ये आणि त्यांची पूर्ण फॅमिली सेवा करते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील जमनागिरी परिसरात आदिवासी समाजातर्फे वीर एकलव्य यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातील विविध मान्यवरांच्या हस्ते वीर एकलव्य यांच्या पुतळ्याचं पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी आदिवासी बांधवांनी मोठा जल्लोष साजरा केला. या कार्यक्रमाचं आयोजन यशस्वी करण्यासाठी किशोर गायकवाड, पवन वाघ, राजू मालचे, विक्की मालचे, किशोर मोरे, महेंद्र माळी, देवा सोनवणे यांनी केलं होतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळ नागपूर यांच्या माध्यमातून dhule जिल्ह्यात सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेची जैवविविधता संवर्धन प्रकल्पासाठी कार्यान्वित यंत्रणा म्हणून निवड झाली आहे. देवराई व जैवविविधतेचे संरक्षण व संवर्धन हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश असून यात स्थानिकांसह विविध सामाजिक संघटना, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थ्यांना सहभागी करण्यात येणार आहे. वनसंवर्धनासाठी सर्वांनी सोबत यावं असं आवाहन संस्थेच्या अध्यक्षा मीना भोसले यांनी पत्रकार परिषदेत केलं. dhule शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात मीना भोसले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी या प्रकल्पाबद्दल माहिती देताना सांगितलं की या प्रकल्पाअंतर्गत पवित्र वने, देवराई आणि त्यांचे महत्त्व याबाबत जनजागृती केली जाणार आहे. देवराई हा प्रकल्प पुढील 3 वर्ष राबविण्यात येणार असून यासाठी संस्थेला शासनाकडून 29 लाखांचा निधी टप्प्याटप्प्याने प्राप्त होणार आहे. लळिंग ते बारीपाडा या परिसरातील डोंगररांगांच्या आजूबाजूच्या गावांमधील नागरिकांच्या सहकार्याने वनसंवर्धन, वनस्वच्छता आणि वने व वृक्षांची माहिती संकलन हे उपक्रम राबविले जातील. यासाठी विविध स्पर्धा, कार्यशाळा, जनजागृती रॅली, पथनाट्य, व्याख्याने आणि स्वच्छता मोहीम यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. यासाठी आमच्या संस्थेने 10 गावे दत्तक घेतली असून या प्रकल्पाची सुरुवात सप्तशृंगी महिला संस्थेने पद्मश्री पुरस्कार विजेते चैत्राम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बारीपाडा येथे दिनांक 11 फेब्रुवारी रोजी पहिली कार्यशाळा घेऊन केली. या कार्यशाळेत 100 बचत गटांच्या महिलांनी सहभाग घेतला आणि देवराई संवर्धनाची शपथ घेतली. यावेळी चैत्राम पवार, मीना भोसले, संगीता चौरे, ॲडव्होकेट RB Jadhav, ॲडव्होकेट अनिल जगताप यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर किल्ले लळिंग संवर्धन समिती, मी धुळेकर संघटना, लळिंग प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य, स्वच्छता मोहीम आणि व्याख्यानांच्या माध्यमातून योगदान दिलं. दरम्यान हा प्रकल्प राबविल्यानंतर प्रत्यक्ष देवराई निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. देवराई म्हणजे त्यात वड, पिंपळ, औदुंबर, आंबा, आवळा अशी झाडे लावून ती जगविणे, तसेच dhule जिल्ह्यातील देवराईंची माहिती संकलित करून जैवविविधता संरक्षणासाठी धोरणात्मक योजना आखण्याचा मानस आहे. सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या या उपक्रमामुळे स्थानिक महिला वनप्रेमींना पर्यावरण रक्षणाच्या कार्यात पुढाकार घेण्याची संधी मिळणार आहे. जैवविविधतेचे जतन आणि संवर्धन हे भविष्यातील पिढ्यांसाठी आवश्यक आहे. त्यामुळे समाजातील सर्व घटकांनी या उपक्रमाला पाठिंबा द्यावा, असं आवाहनही यावेळी संस्थेतर्फे करण्यात आलं.
नमस्कार, माझं नाव मीना भोसले. मी सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेचे अध्यक्ष आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत सप्तशृंगी महिला संस्थेने जैवविविधतेचं संवर्धन आणि जतन हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. या प्रकल्पाची माहिती dhule जिल्ह्याला व्हावी यासाठी घेण्यात आलेली आहे. जैवविविधतेचं संवर्धन आणि जतन या कार्यक्रमात आपण जे वेगवेगळ्या देवाच्या नावाने झाडं लावले जातात, जसं की आंबा आहे, पिंपळ आहे, औदुंबर आहे, तर या सगळ्या झाडांचं जे मग आपण पूर्वीच्या काळात त्यांना देवराई म्हणायचो, तर देवराई रूपात लागवड करून त्यांचं संवर्धन जतन करणं, पण ते संवर्धन जतन आणि लागवड करण्याआधी समाजातील प्रत्येक घटकाला देवराई ही संकल्पना कळावी, जैवविविधता कळावी आणि त्याचं महत्त्व कळावं, यासाठी आपण जनजागृती कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. आपण जैवविविधता जे विभाग आहे त्याच्यासोबत 3 वर्ष या प्रकल्पात काम करणार आहोत. याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे जनजागृती कार्यक्रम आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये जसं की आपण रॅली काढणे, पथनाट्य, शैक्षणिक संस्थांतील मुलांना.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रोजगाराच्या क्षेत्रात कुशल कामगार कर्मचारी मिळणं कठीण झालंय. त्यामुळे रोजगारासाठी युवक युवतींनी उद्योग क्षेत्राची गरज ओळखून कुशलता, स्किल आत्मसात करावं.
सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
त्यासाठी जिद्द, चिकाटीने परिश्रम घेणे गरजेचं आहे. माजी आमदार कुणाल पाटील यांनी धुळ्यात रोजगार मेळावा आयोजित करून युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या असल्याचं प्रतिपादन अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांनी केलं. महाराष्ट्र प्रदेश congresचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या महारोजगार मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी असंख्य युवक युवतींनी रोजगार मेळाव्यातच नियुक्तीपत्र मिळाल्याने बेरोजगारांच्या हातांना रोजगार देऊन बळ देण्याचं काम माजी आमदार कुणाल पाटील यांनी केलं असल्याच्या भावना मुलाखतीच्या वेळी व्यक्त केल्या. यावेळी 350 जणांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. बेरोजगार युवक युवतींनी नामांकित कंपन्यांमध्ये थेट नियुक्ती मिळावी म्हणून कुणाल पाटील यांच्या प्रयत्नाने रोजगार मेळावे आयोजित करण्यात येत असतात. त्या अनुषंगाने माजी आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनातून श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे भाऊसाहेब नास पाटील साहित्य आणि मुल्ला फिदा अली मुल्ला अब्दुल अली वाणिज्य महाविद्यालय धुळेतर्फे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी SSVPS कला आणि वाणिज्य महाविद्यालय dhule येथे भव्य महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रोजगार मेळाव्यात एकूण 578 युवक युवतींनी नोंदणी करून मुलाखती दिल्या. मुलाखतीनंतर त्याच ठिकाणी ज्येष्ठ नेते प्रफुल्ल सिसोदे, प्राचार्य MV Patil, प्राचार्य डॉक्टर रवींद्र वाघ यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे देण्यात आली. याप्रसंगी मेळाव्याचं उद्घाटन बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं, तर अध्यक्षस्थानी संचालक साहेबराव खैरनार हे होते. रोजगार मेळाव्याला dhule अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी किशोर काळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की आजच्या काळात उद्योग क्षेत्राची गरज ओळखून शिक्षणाचं कौशल्य आत्मसात केलं पाहिजे. युवक युवतींनी रोजगारासाठी प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळेल, त्यासाठी परिश्रम करण्याची तयारी असावी लागते. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर रवींद्र वाघ यांनी प्रास्ताविकात सांगितलं की समाजातील सर्व घटकांचा विकास व्हावा, युवक युवतींना रोजगार मिळावा म्हणून माजी आमदार कुणाल पाटील यांनी शिक्षण व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. बेरोजगारीचं प्रमाण कमी व्हावं म्हणून माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनातून रोजगार मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी इतर उपस्थित मान्यवरांनीही मार्गदर्शन केलं. बेरोजगार मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर, पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, dhule तालुका congres अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, बाजार समिती संचालक विशाल सैंदाने, ND Patil, Rishikesh Thackeray, Raosaheb Patil, माजी उपसभापती रितेश पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी प्रकाश पाटील, खरेदी विक्री संचालक पंढरीनाथ पाटील, विलास चौधरी, बापू खैरनार, युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गर्दे, गरताडचे माजी सरपंच राजीव पाटील, युवा कार्यक्रम अधिकारी Ashok Meghwal, sourcing operation manager Sagar Bediskar आदी मान्यवर उपस्थित होते. रोजगार मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी doctor Nilesh Patil, doctor Bhaiya Patil, doctor Abhaykumar Khairnar, doctor Sadashiv Suryavanshi आदींनी परिश्रम घेतले.
या ठिकाणी आयोजित रोजगार मेळावा ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी सांगितलं गेलं, आपल्या शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा आणि ज्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम होतोय असे dhule ग्रामीणचे माजी आमदार माननीय कुणालजी पाटील साहेब आणि सर्वच त्यांचे सहकारी जे व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आहेत. नामोल्लेखात वेळ घालवण्यापेक्षा महत्त्वाचं मुद्द्यावरती येतो आणि या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असलेले माझे सर्व तरुण मित्र आणि मैत्रिणी, खरं तर आजचा योग अतिशय चांगला आहे. आज महाशिवरात्री आहे, ज्या दिवशी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान शिव जे शक्तीचं प्रतीक मानलं जातं आणि त्या अशा निमित्तानं आजचा हा रोजगार मेळावा खरं तर आयोजित केलेला आहे. त्याच्याबद्दल सर्वप्रथम याचे जे पण आयोजक असतील, त्याच्यामध्ये SSVPS असेल आणि सर्वच यामध्ये पार्टिसिपेट होणाऱ्या सर्व वेगवेगळ्या संस्था आणि ज्या पण कंपन्या या ठिकाणी आलेल्या असतील त्या सर्वांचं सर्वप्रथम तर मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
खरं तर ग्रामीण भागामध्ये मी पण तुमच्यासारखाच ग्रामीण भागातला एक विद्यार्थी आहे, मराठी माध्यमातून शिक्षण माझं देखील झालेलं आहे. मात्र दुर्दैवानं आजच्या दिवसामध्ये किंवा आजच्या युगामध्ये बेरोजगारी, खरं तर बेरोजगारी हा शब्द चुकीचा आहे, परंतु त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो, आता आपल्यापैकी किती लोकांचं टेक्निकल होतं किंवा आहे मला माहित नाही, किंवा इलेक्ट्रॉनिक्स होतं आहे माहित नाही, परंतु एक जॉईंट असतो ज्याला काय म्हणतात jig saw fit. Jig saw fit म्हणजे सरळ सरळ साधं लॉजिक, हे दोन हात आहेत, हे जर आपल्याला एकमेकांमध्ये बसवायचे असतील तर ह्या दोन्हीचे काय पाहिजे, कम्पॅटेबिलिटी पाहिजे एकमेकांसोबत, ज्याला जिग सॉ फिट असं म्हणतात टेक्निकल टर्मिनॉलॉजीमध्ये. त्या पद्धतीने ही कंपनी आहे आणि हे तुम्ही आहात. तर कंपनीच्या रिक्वायरमेंट आणि तुमच्यामधल्या क्षमता किंवा स्किल्स हे जर का मॅच झाले तर त्या ठिकाणी दोन्ही गोष्टी काय होऊ शकतात, विन विन सिच्युएशन मध्ये त्या ठिकाणी मॅच होऊ शकतात. आणि मला असं वाटतं आजच्या या खरं तर या रोजगार मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट मिळावी, आपल्या सगळ्यांचंच त्या ठिकाणी समाधान व्हावं अशी माझी जरी इच्छा असली तरी परंतु वस्तुस्थिती थोडीशी कधी कधी वेगळी असते. त्याच्यामध्ये एक पार्ट आम्ही बघतो, कारण बऱ्याच वेळा जेव्हा आम्ही पण स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्या माध्यमातून MIDC असतील किंवा इतर कुठल्या कंपन्यांच्या जेव्हा आम्ही संपर्कात येतो तेव्हा त्या कंपन्यांचे जे कोणी MDs किंवा रिप्रेझेंटेटिव्ह असतात ते बऱ्याच वेळा आमच्यापाशी ही खंत व्यक्त करतात की साहेब आम्हाला स्किल्ड लेबर किंवा स्किल्ड लेबर आहे चुकीचं आहे, परंतु स्किल्ड युथ किंवा स्किल्ड आम्हाला एम्प्लॉईज पाहिजे, परंतु ज्या स्किलचे एम्प्लॉय आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने ते मिळत नाहीत आणि मिळाले तरी त्यांच्या कदाचित ज्या अपेक्षा असतात आर्थिक आणि इतर बाबतीतल्या त्या कदाचित आमच्या लेवलला मॅच होत नाही. आणि दुसरीकडे जे चित्र आपण बघतो की सुशिक्षित असून पण आपल्याला काही त्या ठिकाणी अपेक्षेप्रमाणे काही गोष्टी मिळू शकत नाही. परंतु याच्यामध्ये मला एकच सांगायला आवडेल की एक तुम्ही सगळ्यांनी एक पिक्चर बघितलेला बघा, 3 इडियट्स. एक मूवीचं काय उदाहरण देऊन सांगतो, कारण ते आपल्या
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.